नमस्कार मित्रांनो, PVK studio 1वर तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण भारताचा भूगोल विषयी 50 प्रश्न बघणार आहोत. 50पैकी मित्रांनो 4-5 तरी फिक्स प्रश्न येतात म्हणजे येतात. तर ते प्रश्न 50च्या 50 तुम्ही बघा आणि जे अवघड वाटतंय ते स्क्रीनशॉट काढा किंवा लिहून घ्या. तर हा व्हिडिओ स्किप करू नका. 50पैकी 5 तरी आले तरी मित्रांनो 5 मार्क तुमचे फिक्स आहेत. 5 मार्क म्हणजे भरपूर झाले. तर भारताचे सध्याचे पंतप्रधान कोण आहेत? कमेंट बॉक्समध्ये उत्तर नक्की कळवा. तर आपण या व्हिडिओला सुरू करूया. नवीन व्ह्युअर असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला देखील क्लिक करा, कारण पोलीस भरती संबंधित जे काही व्हिडिओ असतील ते तुम्हाला लवकरात लवकर भेटतील. तर प्रश्न असा आहे, तर मित्रांनो तुम्ही असे प्रश्न कमेंट बॉक्समध्ये केले की भरती कधी निघणार कधी निघणार, त्याचं देखील मी उत्तर तुम्हाला लवकरच देणार आहे. तत्पूर्वी आपले 50 प्रश्न आपण सुरू करूया. तर पहिला प्रश्न बघा, भारतातील कोणत्या भूमीस देवभूमी म्हणले जाते? तर ती आहे उत्तराखंड. तर मित्रांनो उत्तर प्रदेश आणि उत्तराखंड ह्याच्यामध्ये कन्फ्यूज होऊ नका. उत्तर प्रदेश वेगळं राज्य आहे आणि उत्तराखंड वेगळं राज्य आहे. तर उत्तर आहे देवभूमी उत्तराखंड. पहिला प्रश्न. आता हा दुसरा, आशिया खंडातील सर्वात मोठी बाजारपेठ कोणती? बिकानेर. माहिती असेल तुम्हाला मित्रांनो, बिकानेर राजस्थानमध्ये आहे. आशिया खंडातील सर्वात मोठी बाजारपेठ कोणती? ती आहे बिकानेर. भारताने अंटार्क्टिकावर 1983मध्ये पहिले केंद्र उभारले, त्याचे नाव काय? दक्षिण गंगोत्री. माहिती असेल तुम्हाला मित्रांनो, दक्षिण गंगोत्री. त्याचनंतर 1989 साली एक उभारलेलं होतं आणि त्यानंतर अजून एक तिसरं 2012 साली वाटतं केलेलं होतं. तर हा तिसरा प्रश्न झाला. सियाल व भूकवचाच्या भागात कोणत्या संयुगाचे प्रमाण जास्त असते? तर मित्रांनो सियाल, ह्याचं मी तुम्हाला टेक्निक सांगतो. सियालमध्ये कशाचं असतं? सिलिका आणि ॲल्युमिनियम. तर त्या प्रश्नामध्येच बघा, सियाल, सी म्हणजे सिलिका आणि याल म्हणजे ॲल्युमिनियम. हे टेक्निक आहे मित्रांनो. सियाल, सी म्हणजे सिलिका, याल म्हणजे ॲल्युमिनियम. तर सियाल या भूकवचाच्या भागात कोणत्या संयुगाचे प्रमाण जास्त असते? सिलिका व ॲल्युमिनियम. जलविद्युत निर्मिती क्षेत्रातील प्रमुख देश कोणता? तर चीन. हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण चीन हा सर्वात मोठा देश आहे. हा देखील प्रश्न तुम्ही लिहून घ्या, ज्याला येत नसेल त्यांनी. पाचवा प्रश्न बघा, जगातील सर्वात लांब नदी नाईल नदी. नाईल नदी तुम्हाला माहिती असेल, इजिप्तमध्ये आहे नाईल नदी. जगातील सर्वात लांब नदी म्हणून ही ओळखली जाते. भारताचे क्षेत्रफळ किती? 32,87,263. हा देखील प्रश्न तुम्ही लक्षात घ्या आणि त्याचप्रमाणे महाराष्ट्राचे देखील क्षेत्रफळ तुम्ही लक्षात पाठ करून घ्या. क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारताचा जगात कितवा क्रमांक लागतो? सातवा. क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारताचा जगात सातवा क्रमांक लागतो. भारतीय भूसीमा पुढील 7 देशांना भिडते. तर मित्रांनो भारताची जी सीमा आहे ती टोटल 7 देशांना भिडते. तर ते देश बघा, पाकिस्तान, नेपाळ, भूतान, चीन, म्यानमार आणि बांगलादेश या देशांना भूसीमा भिडते.
देशात सर्वात लांब समुद्र किनारपट्टी कोणत्या राज्याला लाभली आहे? गुजरात. ही देशाच्या दृष्टिकोनाने आणि महाराष्ट्राच्या दृष्टिकोनाने रत्नागिरी या जिल्ह्याला सर्वात जास्त समुद्र किनारा लाभलेला आहे. तर देशाचा विचार करता गुजरात उत्तर आहे. भारतात एकूण टिंबटिंब राज्य व 7 केंद्रशासित प्रदेश आहेत. 29 राज्य आहेत मित्रांनो आणि 7 केंद्रशासित प्रदेश आहेत. क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठे राज्य कोणते? राजस्थान. भारताच्या दृष्टीने राजस्थान आहे आणि महाराष्ट्राच्या दृष्टीने अहमदनगर आहे. आणि त्याचप्रमाणे भारतातील सर्वात मोठा जिल्हा कोणता? तर त्याचं उत्तर आहे लडाख. लोकसंख्येच्या दृष्टीने सर्वात मोठे राज्य कोणते? उत्तर प्रदेश. तर माहिती असेल तुम्हाला लोकसंख्येच्या दृष्टीने सर्वात मोठे राज्य कोणते? उत्तर प्रदेश. इथे सर्वात जास्त लोकसंख्या आढळते. चेन्नई येथील टिंबटिंब बीच हे भारतातील सर्वात मोठे बीच आहे. मरीना मित्रांनो सर्वात मोठं बीच आहे तिथे चेन्नईमध्ये. हा देखील प्रश्न तुम्ही पाठ करून घ्या, लिहून घ्या किंवा स्क्रीनशॉट काढून घ्या. भारतातील सर्वात मोठा जिल्हा कोणता? लडाख. बघा मित्रांनो, तुम्हाला मागे मी सांगितलं होतं भारतातील सर्वात मोठा जिल्हा कोणता? लडाख. भारतातील सर्वात जास्त पाऊस कुठे पडतो? चेरापुंजी. चेरापुंजी येथे मित्रांनो भारतात सर्वात जास्त पाऊस पडतो. भारतात भिलाई लोखंड व पोलाद प्रकल्प उभारण्याकरिता टिंबटिंब या देशाची मदत घ्यावी लागली. तर रशिया. भरपूर महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. भारतातील भिलाई लोखंड व पोलाद प्रकल्प उभारण्याकरिता टिंबटिंब या देशाची मदत घ्यावी लागली होती. तर तो देश आहे मित्रांनो रशिया. भारतात ताग निर्मितीचे प्रमुख केंद्र कोणते? कोलकाता. प्रश्न आहेत मित्रांनो, येत नसेल तर स्क्रीनशॉट काढून घ्या. भारतात ताग निर्मितीचे प्रमुख केंद्र कोणते? तर ते आहे कोलकाता. देशातील पहिली सार्वजनिक बस सेवा 15 जुलै 1926 रोजी टिंबटिंब येथे सुरू करण्यात आली. ते आहे मुंबईमध्ये. जे लोक मुंबईला फॉर्म भरणार आहेत किंवा नवी मुंबई अशा आसपास ठिकाणी, तर त्या लोकांनी हा प्रश्न देखील करून घ्या, कारण येण्याची शक्यता असू शकते, कारण मुंबईची रिलेटेड हा प्रश्न. तारीख लक्षात घ्या. आणि पहिली कुठे झाली चालू सार्वजनिक बस सेवा? मुंबईमध्ये. देशातील पहिली मोटार कार 1897ला टिंबटिंब या कंपनीच्या मालकाने आणली होती. तर बघू शकता तुम्ही कॅम्प्टन अँड ग्रीव्हिज हे उत्तर आहे, तुम्ही लिहून घ्या. हा देखील प्रश्न भरपूर विद्यार्थ्यांना माहीत नसेल तर हा प्रश्न देखील लिहून घ्या. देशातील पहिला द्रुतगती महामार्ग टिंबटिंब दरम्यान बांधला गेला. मुंबई ते पुणे द्रुतगती महामार्ग तुम्हाला माहिती असेल, यशवंतराव चव्हाण देखील महामार्ग आहे. तर कुठे बांधला गेला? मुंबई आणि पुणे. भारतातील पहिली गोल्ड रिफायनरी शिरापूर व महाराष्ट्रामध्ये. तर मित्रांनो भारतातील पहिली गोल्ड रिफायनरी महाराष्ट्रामध्ये आणि शिरापूरमध्ये.
भारतातील पहिले ई टेम्पल शिर्डी. शिर्डी कुठे आहे? अहमदनगरमध्ये आणि अहमदनगर आहे महाराष्ट्रामध्ये. भारतातील पहिले ई टेम्पल कुठे करण्यात आले? शिर्डी. भारतातील पहिले खाजगी विमानतळ कोचीमध्ये. कोची कुठे आहे? केरळमध्ये. भारतातील सर्वात पहिले खाजगी विमानतळ. भारतातील पहिला संपूर्ण साक्षर जिल्हा कोणता? कोट्टायम, केरळ. केरळमध्ये आहे मित्रांनो पहिला साक्षर जिल्हा. तर महाराष्ट्राच्या दृष्टिकोनाने सिंधुदुर्ग आपला साक्षर जिल्हा आहे मित्रांनो. महाराष्ट्रातला साक्षर जिल्हा सिंधुदुर्ग, तर भारतातला केरळ कोट्टायम. भारतातील पहिले पोलीस संग्रहालय गाझियाबाद. गाझियाबाद कुठे? उत्तर प्रदेशमध्ये. भारतातील पहिले पोलीस संग्रहालय, हा देखील प्रश्न पोलीस भरतीच्या दृष्टिकोनाने महत्त्वाचा असू शकतो आणि कोणाला हा प्रश्नाचं उत्तर देखील माहिती नसेल तर त्यांनी लिहून घ्या. भारतातील पहिले बायोटेक शहर लखनौ. भारतातील पहिले बायोटेक शहर कोणते आहे? तर ते आहे लखनौ. लखनौ मित्रांनो उत्तर प्रदेशमध्ये आहे. भारतातील पहिले ई कोर्ट. ई कोर्ट कुठे आहे मित्रांनो? बिहार. बिहारमध्ये भारतातील पहिले ई कोर्ट उभारण्यात आले. भारतातील पहिले ई पोस्ट. बघा मित्रांनो, ई कोर्ट लिहिलं इथे आणि इथे बघा ई पोस्ट. पोस्ट म्हणले की पाटणा बिहारमध्ये आणि कोर्ट म्हणले की बिहार आणि ई पोस्ट म्हणले की पाटणा. भारतातील पहिले बायोडिझेल प्रकल्प काकीनाडा आंध्र प्रदेशमध्ये मित्रांनो, लिहून घ्या. भारतातील पहिला विशेष आर्थिक विभाग पोसिंद्रा गुजरातमध्ये. तर मित्रांनो हे महत्त्वाचे प्रश्न आहेत, लिहून घ्या, कारण परीक्षा MPSC लेवलला होणार आहे म्हणून काही प्रश्न तुम्हाला वाटले असेल असले प्रश्न येत नाहीत. ते MPSC लेवलचे प्रश्न थोडेफार आहेत, हे महत्त्वाचे प्रश्न काढलेले आहेत तुमच्या दृष्टिकोनाने, परीक्षेच्या दृष्टिकोनाने, तर लिहून घ्या. कारण MPSCच्या पोलीस भरतीच्या विद्यार्थ्यांना थोडेफार अवघड वाटत असेल हे शेवटचे जे प्रश्न सांगितले ते प्रश्न लिहून घ्या. आणि हा व्हिडिओ कसा वाटतो सांगा. उद्या देखील भारताच्या भूगोलावर अजून देखील प्रश्न 30-40 प्रश्न घेऊन येणार आहे. महत्त्वाचे प्रश्न थोडे अवघड आहेत आणि महत्त्वाचे प्रश्न आहेत. त्यानंतर भारताच्या भूगोल नंतर महाराष्ट्राचा भूगोल, जगाचा भूगोल सर्व व्हिडिओ आता घेऊन येणार आहेत. परीक्षा जवळ येणार आहे आणि भरती कधी निघणार आहे त्याचं उत्तर मी तुम्हाला लवकरच कळवेल. त्यामुळे कमेंट बॉक्समध्ये सारखं सारखं बोलण्याची गरज नाही की भरती कधी निघणार आहे. मी तुम्हाला लवकरच त्याची बातमी देणार आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटतो ते देखील सांगा आणि भारताचे पंतप्रधान कोण आहे सध्या त्यांचं नाव देखील सांगा. हा व्हिडिओ कसा वाटतो ते देखील सांगा. आपण भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. नवीन व्हिडिओ असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.